काय दिशा आता आंदोलन?
आता आंदोलनाची दिशा अशी आहे की आता इथलं आंदोलन आपण स्थगित केलेले आहेत. जिल्हाधिकारी आणि पोलीस जिल्हा अधीक्षक पिंपरखेडला जिथं घटना घडली त्या ठिकाणी येत आहेत. त्यामुळं आता दोन्ही गावातील नागरिक सगळे त्या ठिकाणी आता गोळा होणार आहेत आणि जिल्हाधिकारी काय सांगतात, एस पी काय सांगतात त्याच्यावरती आंदोलनाची दिशा धरू. परंतु एका गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो का ना वनमंत्री ना पालकमंत्र्यांनी या ठिकाणी भेट दिली घटनास्थळावरती, त्यामुळं त्यांच्या संदर्भात काय करायचं हे आता नागरिक ज्यावेळी जमतील त्यावेळी आम्ही ते ठरवून.
तिथं फक्त कलेक्टर येणार आहेत का?
जिल्हाधिकारी आणि एस पी दोघे येणार आहेत आणि फॉरेस्टचे अधिकारी आणि वनमंत्र्यांची मिटिंग आयोजित केली, त्याच्यावरती आम्ही बहिष्कार टाकलेला आहे.